नाचे सखा पांडुरंग उमरट्यासी कैसे लिहू आम्ही जातहीन, नाम तुझे कैसे घेऊ आम्ही त्यात लीन, पायरीसी होऊ दंग देवा गाईला भंग, नाथा घरी नाचे सखा पांडुरंग, अबीर गुलाल उधळीती रंग रंग, नाथा घरी नाचे सखा पांडुरंग.
तर हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्या ताई, दादा, काका, काकू आणि छोट्याशा चिमुकल्यांचा सुद्धा. तर आजचा ब्लॉग थोडासा वेगळ्या पद्धतीने स्टार्टिंग झालेला आहे आणि सकाळ सकाळ वासुदेव बाबांचे दारामध्ये दर्शन झालेले आहेत. तर भरपूर दिवसापासून हे वासुदेव बाबा म्हणजे आजूबाजूच्या गावात, आमच्या गावात फिरतात.
नक्कीच बदल होणार आहे. तुमच्या देव घालू द्या, करण्या करू द्या, काय होणार नाही. लोकांच्या न्याती आणि नजरा चांगल्या नाही.
बरोबर.
हे भावाभावाचा प्रेम राम लक्ष्मणासारखा जन्माला जाणार. अन्याय नावाची गोष्ट पटत नाही. तुम्ही म्हणजे गुरुपुत्र आहे, गुरु करायची गरज लागणार नाही. महादेवाची कृपा आहे, शिवजीची छाया आहे, चंद्रमुखी चेहरा आहे. तुम्ही असं तरी नुसतं सहज हिंडलं ना, तुमचा चेहरा पाहिला तरी क्लिनिष्ट लोकांची कामं होतात. पण पत्नीच्या आरोग्याची काळजी घ्या,
बघे काय म्हणते?
कारण त्यांचा स्वभाव लय लक्की, पायात लक्ष्मी, भावागत दादा साथ दिली तुम्हाला, कमती पडू दिलेला नाही. त्यांच्याकडून दोन सुख मागितले, प्रेम सुख आणि एक संतती सुख. या आपत्तीचे कधी असे केलेलं नाही.
बरोबर.
त्यांच्या नावावर तुम्ही मोठी एक व्यवहार लाहीन, मोठं जबाबदारीचं काम येणार, त्यांच्या नावावर करा, बदल होणार. आणि ज्याच्याकडे 4 रुपये आहे ती सुद्धा मिळणार, पण नजर आहे. हे पहा, गाय आहे, तिला वाचा नाही, पण तिलाही नजर लागली की तिचंही दूध बंद होतं. आपण माणसं आहेत आणि आम्ही दिवसभर कोणाला नाही सांगितलं, आमच्या मनात आलं तर त्याला सांगा, तुला आम्हाला गरज नाही द्यावा.
बरोबर. बरोबर.
दिवसभर सांगितलं तर मला गावं पुरायचे नाही, घरही पुरायचे नाही, तुमच्यापर्यंत यायला वेळ पण भेटायचा.
बरोबर.
कारण हा तुमचा जगन्नाथ आहे. जिंदगीत कधी कोणाची आशा केलेली नाही. सुख आणि दुःख लय जवळून पाहिलेलं आहे. आपत्ती होणार, मानसिक सुख मिळणार, पण हे जे नजर दोष आहेत हे सगळ्यात वाईट आहे.
बरोबर.
कारण हे सगळं शून्यातनं केलं, त्याला मुहूर्त लागला नाही, मनाचा मुहूर्त आहे.
बरोबर.
आणि सगळं वास्तुशास्त्राप्रमाणे बांधल्यापासून अडचण आली आणि लाभलंय, नाही तर काही काल अशी सोडू सोडू गेलेली, तुम्हाला सांगायची गरज नाही.
बरोबर. बरोबर.
कारण तुम्ही कामच लोकेशनच त्याच्यात, हे तुम्हाला सांगायची गरज नाही. पहिल्यापासून आई वडिलाची पुण्य, डॉक्टर पिढा येऊन गेली, दोन संकट हटले, एका बाळाची काळजी घ्या, शिक्षणाचीच काळजी घ्या, दुसऱ्या आरोग्याची नाही. कारण काही चित्र लोक रोड रस्त्याला बुद्ध लोकांचे उतारे टाकी ते आपल्याकरता नसतं दादा.
हे बांधलं नाही का?
त्यांच्या खरोखर 100% पायात लक्ष्मी आहे.
कुठे काय नाही करू बाळा.
काळं कापड घालू नका.
चहा घ्यायचं तुम्हाला?
बर.
चहा दे.
पाच झाले. श्री गुरुदेव.
त्यानंतर चला, कधी कधी घाईच्या वेळी काय होतं, साडी घातली की असा एखादा खालचा पदर, साडीची एखादी प्लेट्स बाहेर येते आणि मग वारंवार आपल्याला साडीची पिन करावी लागते. शक्यतो काय होतं, काठपदरी साड्या किंवा काही थोड्याशा कडक साड्या किंवा जड साड्या किंवा एकदम सुळसुट्या साड्या असल्या ना की त्याचा असा प्रॉब्लेम येतो. तर हे एकदम पिन केल्याच्या नंतर 2 मिनिटात टक कसं करायचं हे आज आपण असं पाहणार आहोत. म्हणजे असं बाहेर आलेला पदर आम्ही कसा आतमध्ये अगदी 1 सेकंदामध्ये त्याला ॲडजस्ट करतो. तर आता हा सपोज ही खालची जी प्लेट्स आहे, खालचा जो पदर आहे तो बाहेर आलेला आहे, त्याला काय करणार आहे मी आता, हे पहा अशा पद्धतीने आतमध्ये याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि सिम्पल फोल्ड करून एक आतमध्ये पिन लावलेली आहे. वरती फोल्ड करून पिन लावू शकता, खालच्या साईडने फोल्ड करून पिन लावू शकता. एकदम ॲडजस्ट होतं व्यवस्थित. सगळी साडीची जी पिन असते ती खोलायची अजिबात गरज नाही, पटकन असं घाईच्या कामाला आपण हे करू शकतो. आता ही पिन वरनं दिसते कारण मी वरच्या साईडला फोल्ड केले, खालच्या साईडला जरी फोल्ड केलं तरी पण पिन दिसत नाही आणि व्यवस्थित असा आपली जे साडीचा पदर आहे तो पटकन आपण ॲडजस्ट करू शकतो घाईच्या वेळेला. तर आता साड्यांचं भरपूर असं बुकिंग चाललेलं आहे आणि हे बुकिंग आहे फक्त एक दिवसाचं. लाईव्ह सोडल्याच्या नंतर संध्याकाळी 10 ते 11 वाजेपर्यंतचं हे बुकिंग आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी व्यवस्थित असं स्टाफने सगळं पॅक केलं आणि आता हे जाणार आहे डिस्पॅचिंगला. त्यानंतर कपाट आवरायला काढलं होतं, तर मग साड्यांचं पॉकेट फोल्ड आम्ही कसं करून ठेवतो सो जेणेकरून साड्यांची इस्त्री वगैरे खराब होत नाही आणि व्यवस्थित डिसिप्लिनमध्ये कपाटात सगळ्या साड्या बसतात. तर ह्या अशा पद्धतीने पहा घडी घालून घेतली, त्यातच त्या साडीचा ब्लाऊज ठेवून दिलेला आहे आणि एक जी ओपन साईड होते त्याच्यामध्ये सगळे ह्या आतमध्ये इन्सर्ट करून घेतलेलं आहे, जेणेकरून काय होईल की साडीची इस्त्री खराब होत नाही, ब्लाऊज त्याच्यामध्ये व्यवस्थित असं परफेक्ट बसतं आणि कपाटात व्यवस्थित ऑर्गनाईज करायला आपल्याला जागाही पुरते, कितीही साड्या व्यवस्थित घड्या असल्या की. तर असं नाही की हीच साडी, कुठल्याही साडीची या पद्धतीने आपण घडी घालू शकतो. तर एका व्हिडिओमध्ये 2-3 प्रकारचे पॉकेट फोल्ड आम्ही साड्यांचे दाखवलेले आहेत. ज्या थोड्या महागड्या साड्या असतात त्या थोड्याशा असा जे पाऊच पॅकेट असते त्याच्यामध्ये आम्ही घालून ठेवत असतो. प्रेस करून आणल्या की व्यवस्थित त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवल्या की जागेवरती सापडतात, प्रेस नीट राहते. आणि एक साईडला खाली सगळ्या अशा काठपदरी साड्या किंवा मग बऱ्याचशा अशा ज्या पण आहेत त्या साड्या अशा वेगळे वेगळे कंपार्टमेंट करून ठेवून दिलेल्या असतात. वेळेवरती मग ऐन घाईच्या वेळेला प्रॉब्लेम येत नाही. वरती ज्या अशा नॉर्मल रेग्युलर साड्या आहेत त्या सगळ्या ठेवून दिलेल्या आहेत. इथे जे एक्स्ट्राचे ब्लाऊज आहेत जे कुठल्या पण साड्यांवरती मॅचिंग होतात ते एका पाऊचमध्ये ठेवलेले आहेत. हा जो ड्रावर आहे याच्यामध्ये छोटे मोठे documents, Aadhaar card, PAN card हे असं काही. त्यानंतर इथे सगळ्या टाईपचे जे लायनिंग्स आहेत साड्यांवरचे ते ठेवून दिलेले आहेत. आणि इकडं म्हणजे कपाट किती मोठं असलं ना की आपल्याला जागा पुरत नाही असं होतं. नवरोबाचं बिचाराचं एक साईडला कपाटात असतं, त्यातच त्यांचे सगळं समाधान, कपडे वगैरे त्यातच बसतात. पण आपलं कितीही मोठं असलं तरी सामान आपलं वाढतच जातं आणि जागा अजिबात पुरत नाही. एक कंपार्टमेंट सगळं साड्यांना केलेलं आहे आणि दुसरं सगळं ड्रेसला केलेलं आहे, तरी पण कपडे ठेवायला जागा अजिबात पुरत नाही.
संध्याकाळ झाली, 6:15 6:30 वाजलेत आणि आज आम्ही निघालोय बेबी welcome साठी. कुठं चाललंय सांगताय?
ऐक ना, रोशनीला म्हणा इथं सुकीने त्यांनी पुसून द्या, एखादं घसरून पडल.
कोणत्या कोणाच? हा.
तर सुप्रियाच्या बेबीचा आज welcome आहे, तिकडे आम्ही निघालेलो आहोत. तर बघूयात काय काय तिथं केलंय डेकोरेशन वगैरे, कसं काय बेबी welcome होतंय. तर चल लवकर, ऑलरेडी उशीर झालाय.
उशीर झालाय, माझ्यामुळे उशीर झालाय. मी जाणारच नव्हते. मी दाजींना म्हणलो होतं, तुम्ही दोघं जण जा, रुद्रन तुम्ही. पण ही काय ऐका ना, चल चल चल, मागून कॅन्सलच केलं. पण दाजी पण म्हणले आले चल, सगळ्यांनाच बोलावलंय त्यांनी, बऱ्याच वेळा म्हणलेत. म्हणलं मग चला, नाही तर मला तर लय कंटाळा आलता आज, खरंच सांगते. <laughs> चला.
उठली झोपेतून उठली.
हम्म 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 बघित.
पुढे अजून पुढे आणते चालतं.
तर चला मस्त असं बेबीच्या वेलकमसाठी इथं छान अशी तयारी केलेली होती, छान असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि आजकाल ना जमाना खूप बदललेला आहे. पहिले जसं की मुलगी झाली की म्हणजे थोडंसं वेगळं, घरातले सगळे जे मेंबर्स होते ते थोडंसं वेगळं त्यांचं बिहेवियर राहायचं. पण आज त्याच्या म्हणजे अपोजिट झालेलं आहे या जनरेशनमध्ये, आजकालच्या युगामध्ये. म्हणजे मुलगी झाली की घरात लक्ष्मी असं मानलं जाऊन, घरात लक्ष्मी आली असं मानलं जाऊन खूप मोठ्या उत्साहाने आनंदाने मुलीचं स्वागत केलं जातं. तर असंच आज या श्रीमयचं स्वागत करण्याची इथे तयारी सकाळपासून केलेली आहे, अगदी मस्त.
आणि असं म्हटलं जातं की ज्याच्या घरी लेक जन्माला येते ना त्याच्या घरी कन्यादानाचं पुण्य तिच्या आईबापाला किंवा घरच्यांना मिळतं. तरी पाहून एक छान असं पहा गाणं आहे, I know तुम्हाला माहिती आहे की नाही, बऱ्याच ताईंनी ऐकलेलं पण असेल. घर जपलेलं झाडं फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्यांच्या मनाची कबाड, लेक माहेराचं सोनं लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धुन लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचं रूप लेक अल्लड चांदण, लेक रंगाचं शिंपण लेक रंगाचं शिंपण, लेक गंध हळवं मन, लेक परक्याचं धन बाबा फुटतो आतून, लेक परक्याचं धन बाबा फुटतो आतून, आला गोठलेला क्षण, शुभमंगल कन्यादान, शुभमंगल कन्यादान. तर असं म्हणतात लेक परक्याचं धन असतं, पण तसं अजिबात नाही आहे. जोपर्यंत आपण असतो तोपर्यंत ते आपलंच धन असतं. म्हणायला आहे की परक्याचं धन असतं कारण आपण तिचं म्हणजे कन्यादान करतो. तर आजकाल तसं अजिबात राहिलेलं नाही आहे. मुलीला परक्याचं धन कोणीच मानत नाही आजकाल, म्हणजे नवीन जनरेशनची सगळी मेंटॅलिटी चेंज झालेली आहे. तर इथं पहा मस्त अशी छान अशी फुलांची आरास केलेली आहे श्रीमयीच्या स्वागतासाठी. भलेही तिला कळत नाही, पण आजकाल घरातले मेंबर इतके खुश असतात ना, लक्ष्मीच्या स्वरामध्ये मुलगी लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये मुलगी आपल्या घरात जर येते तर मस्त अशी तिच्या स्वागताची तयारी आजकाल सगळेच करतात खूप मोठ्या उत्साहाने, आनंदाने.
काहीतरी म्हणा ना.
कोणाला काय कळलं नाही म्हणून सायलेंट आहेत ना. ते नंतर किती आलं नाही खाली.
काय खायचं ध्रुव तुला, काय खायचं?
French fry.
French fries. आणि आता पहा रात्रीचे किती वाजलेले आहे तिथं, 11:30. आणि ध्रुव आमचा झोपलेला नाही, सगळीकडे बाहेर अंधार झालाय. आणि 11:30 वाजता आम्ही बाहेरून आलो बेबी welcome वरनं, म्हणजे लवकर आलतो. आणि तिथनं आल्याच्या नंतर तिथं तर जेवला नाही हा गधडा, पण आता आल्याच्या नंतर फ्रेंच फ्राईज दे म्हणून रडून मला यांनी खाली आणलं काम करत असताना हा काय दोघांनी. आणि आता अर्ध्या रात्रीला दोघांचा हट्ट. ध्रुव तर रुद्र तर घरीच होता, पण ध्रुव आला होता पण जेवण केलं नाही त्याने तिथं. आणि आता घरी आल्याच्या नंतर नाटक करतोय, मला अजिबात काम करू द्यायना हा, नाही करूनच दे आई म्हणून. किती किती खाणार तू फ्रेंच फ्राईज? सर गॅस पाशी येऊ नको.
10.
हा 10 खाणार आहे?
10. हा.
हा
हा.
बर्गर.
तू काही वेडा बिडा झाला का? असं कोणत्या टायमाला काही पण मागतो.
बर्गर पाहिजे मला.
नाही नाही, बर्गर नाही आता, पटकन फ्रेंच फ्राईज तुला.
बर्गर कस काय बनवतं?
फ्रेंच फ्राईज देते तुला मस्त असे बनवून. बर्गर.
बर्गर कस काय बनवतं?
बर्गर बघू आपण नंतर, आता नाही.
तू लई छान फ्रेंच फ्राईज बनवते.
म्हणून तुला आवडतेत का?
हा.
असं?
हा.
बऱ्याच दिवसाच्या काही ताईंच्या कमेंट्स होत होत्या की ताई तुमचं फ्रीज म्हणजे तुम्ही ऑर्गनाईज कसं केलेलं आहे ते दाखवा. तर ताई आता सध्या जसं आहे तसं मी दाखवते. पहा वरच्या साईडला इथे ना हे असे म्हणजे सगळ्या भाज्या आम्ही या कंटेनरमध्ये घालून ठेवत असतो, जेणेकरून चांगल्या त्या फ्रेश राहाव्या म्हणून. त्याच्यानंतर इथं काही छोट्या मोठ्या वस्तू उरलेल्या, इकडं खाली दूध वगैरे, इकडं बॅक साईडला दुधाची साय वगैरे साचवलेली असते डब्यामध्ये, काही पण जे पण उरलेलं अन्न वगैरे म्हणजे उघडं फ्रीजमध्ये ठेवू नये, जेणेकरून काय होतं फ्रीजमध्ये सगळा वास वगैरे स्मेल फ्रीजमध्ये सगळीकडे पांगते. तरी आज रुद्राने चोकच फ्रीजमध्ये घालून दिलेलं आहे, ते पॅकेटच तिथं ठेवलंय त्याने. इकडे लोणचं वगैरे चटण्या आहे, असे काही छोटं मोठं जे पण आहे, चीज बटर जॅम. आणि हे तर झालं इकडे सगळं हे व्हेजिटेबलचं कंपार्टमेंट. आणि इकडच्या याच्यामध्ये आता नेमकाच भाजीपाला संपलेला आहे, त्याच्यामुळे फ्रीज थोडंसं मोकळं आहे. आणि जे खाली होतं हे याच्यामध्ये सगळा भाजीपाला असतो, जो की निसून वगैरे व्यवस्थित साफ करून आम्ही दोन असे ट्रे आहेत खाली ठेवण्यासाठी. तर हे दोन ट्रे खालच्या याच्यामध्ये टोमॅटो बटाटे असतात. आता बऱ्याच ताई म्हणतात की बटाटे फ्रीजमध्ये ठेवावे नाहीत, ते चांगले नसतात. बाकी इकडे ड्रायफ्रुट्स काही केसर वगैरे याच्यामध्ये सगळे प्रकारचे, म्हणजे फ्रीजमध्ये काय ड्रायफ्रुट्स ठेवले ना, काजू बदाम, पुन्हा किशमिश, काजू बदाम थोडेसे असे कधी पण कच्चे घ्यायचे म्हणलं की ते असे थोडेसे क्रंची लागतात, छान लागतात टेस्टला, त्याच्यामुळे मी फ्रीजमध्येच ठेवत असते. आणि कडधान्य पण जर जास्तीचे असले तर ते सुद्धा मी फ्रीजमध्ये घालते. आता बऱ्याच ताई म्हणतील की फ्रीजमध्ये घालावं नाही, पण वरती काय होतं, जास्त जर वर्षानुवर्षाचं असलं तर त्याला किडा लागतो. आणि मिरची वगैरे कालून तर आम्ही ठेवत असतो, पण बरणीमध्ये जेवढं बसेल तेवढं, आणि नंतर एक्स्ट्राचं इथे ठेवून देत असतो आम्ही. बाकी हे खालचे दोन जे ट्रे आहेत त्याचा काही वापर होत नाही, त्याचं जर एक्स्ट्राचं काही सामान असलं तिथं आम्ही ठेवत असतो. बाकी इकडं जे पण आहे एक्स्ट्रा सामान असं, हा पूर्ण रेफ्रिजरेटरचं सगळं कंपार्टमेंट आहे. उन्हाळ्यात शक्यतो याचा जास्त वापर होतो, उन्हाळ्यात काय कळशीच भरून डायरेक्ट याच्यामध्ये ठेवून देतो आम्ही, कारण पाणी किती फ्रीजमध्ये ठेवायचं. तर अशा पद्धतीचं पहा हे फ्रीज आहे आमचं. फ्रीजबद्दल म्हणजे एक दोनदा तीनदा सांगितलेलं आहे, पण नवीन ज्या सबस्क्रायबर ताई आहेत ते विचारतात. इकडं पूर्ण सगळं व्हेजिटेबलसाठी आहे आणि इकडं पूर्ण सगळं फ्रीजर आहे. तर मला घेताना असं वाटलं होतं की काय म्हणजे घेताना असं वाटलं होतं की इतक्या मोठ्या म्हणजे रेफ्रिजरेटरचं काय करायचं इथं सगळं आपण, कारण भाज्या वगैरे ठेवू शकत नाही, फळंच ठेवू शकत नाही, तर असं जास्तीचं काही कडधान्य वगैरे असे काही आयटम असतात की ते इथं स्टोअर केले जातात. तर बरंचसं म्हणजे आमचं बसतं सामान याच्यात. घेताना मला असं वाटलं होतं अरे इथं काय बसणार, पण बरंचसं सामान याच्यामध्ये आम्ही स्टोअर करून ठेवतो.
स्माइली पण आहे.
स्माइली, हो स्माइली पण ठेवल्यात. आणि आता 11:30 वाजता आमच्या ह्या वेड्या बाळाला फ्रेंच फ्राईज खायचेत, है ना? बस इथं बस, चुपचाप बस, किचन वाट्यावर नाही बसायचं, चल तिथं जाऊन बस टेबलवरती, मी आणून देते, चल.
झालं का फ्रेंच फ्राय आई?
होतंय ध्रुव, ध्रुव ग बस.
आई मला आहे.
हा, तुलाच आहे, तुलाच आहे. ठीक आहे का फ्रेंच फ्राईज?
हा, मला अजून खायचे संपल्यावर.
अजून नाही, तेवढेच लई नसते चांगले.
नाही, हा मला दोन वारे खायचंय. हा,
<laughs> दोन बारा नाही बाळा, टाइम किती झाला बघ ना आता. सकाळी परत करून दे ना. आता आईला झोपायचं ना, आई दमली ना?
हे संपल्यावर मला अजून दे. हा.
आई दमली का नाही? हा, आईला झोपून देतो का नाही? नाही काय राहू, तू thank you पण नाही म्हणत. हा, खाऊन घेऊन जरा.